नैसर्गिक संकटानं खचून जाऊ नका. ओल्या दुष्काळात सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. तात्काळ मदत देण्यासाठी सरसकट सर्वेक्षण करण्याचे प्रशासनाला निर्देश दिले असून परिपूर्ण अहवाल शासन दरबारी पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार प्रतापदादा अडसड यांनी दिली आहे. धामणगाव रेल्वे तहसील कार्यालयाच्या तिसऱ्या माळ्यावर गतवर्षी जिल्हा नियोजनातून प्राप्त दीड कोटीच्या मंजूर झालेल्या निधीतून बांधण्यात आलेल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाचं उद्घाटन आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते.
पिकांची स्थिती आणि भविष्यात आता तूर आहे, कपाशी आहे किंवा इतरही हरभरा वगैरे जो भविष्यात होणार आहे, त्यामधून काय आपल्याला सुधारणा करून किंवा काही करून शेतकऱ्यांचं नुकसान कमीत कमी कसं होईल या संदर्भातलं मार्गदर्शन इथं करण्यात आलं. अनेक प्रगतिशील शेतकऱ्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला, त्यांचंही मार्गदर्शन घेण्यात आलं आणि अत्यंत चांगलं मार्गदर्शन आपल्या प्रगतिशील शेतकरी सतीश भाऊ आहे त्यांनी केलं. त्या माध्यमातून थोडा पिकांमध्ये जर बदल केला तर निश्चितपणे चांगला लाभ शेतकऱ्यांना मिळू शकतो हे त्यांनी स्वतः प्रयोग करून सिद्ध सुद्धा करून दाखवलं. मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांचं उत्पन्न त्यांनी एका एका एकरामधून घेतलेलं आहे.